जय श्रीराम. राम रक्षा देशासाठी, एक सकाळ प्रभू श्रीरामांसाठी. अयोध्या येथे सोमवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठाना होत आहे. त्यानिमित्तानं चिंचवड विधानसभेच्या आमदार अश्विनीताई जगताप व पिंपरी चिंचवड शहर भाजपा यांच्या वतीनं रविवारी दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी सात ते नऊ या वेळेत श्रीमान साधू मोरया गोसावी क्रीडांगण, केशवनगर, चिंचवड येथे सामुदायिक श्रीराम रक्षा पठणाचा भव्य कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. तरी या कार्यक्रमास आपण शहरातील सर्व रामभक्तांनी व शहरवासियांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती. जय श्रीराम.
एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.